राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले असता केंद्रीय सशस्त्र बल भूतपूर्व सैनिक कल्याण संघ सोलापूर यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर शाखेचे अध्यक्ष संगम्मा बिराजदार, उपाध्यक्ष मारुती सुरवसे, सचिव दत्तात्रय येलपल्ले, ब्रह्मानंद देसाई, महेश बुधाले, विवेकानंद सावंत तसेच अन्य जवान उपस्थित होते. यावेळी आपल्या मागण्यांकडे निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आले. त्या मागण्या याप्रमाणे: गृह मंत्रालय भारत सरकार यांचा शासन निर्णय तेवीस अकरा दोन हजार बारा प्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यात निमलष्करी जवानांना सुविधा देण्यात यावी. महाराष्ट्र शासन निर्णय संकीर्ण नऊ नऊ दोन हजार वीसनुसार सैन्य दलातील जवानांप्रमाणेच निमलष्करी दलातील जवानांच्या महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत इत्यादी स्तरावर राज्य शासनाने घरपट्टीमध्ये सवलत देण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात निमलष्करी दलातील जवानांसाठी सी जी एच एस अंतर्गत मेडिकलची सुविधा पुरवण्यात यावी. भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त जवानांप्रमाणे निमलष्करी दलातील जवानांना प्राधान्यप्रमाणे शासकीय व अशासकीय विभागात नोकरीत आरक्षण देऊन पुनर्वसन करण्यात यावे. निमलष्करी दलातील जवानांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती, परदेशात शिकण्यासाठी व इतर राज्यात प्रशिक्षणासाठी, सेवापूर्व प्रशिक्षणासाठी व तत्सम संस्थानांमध्ये तसेच पी सी टी सी नाशिक येथील संस्थेमध्ये स्पर्धात्मक परीक्षेस आर्थिक सवलत देण्यात यावी. प्रत्येक जिल्ह्यात सैनिक कल्याण कार्यालयाप्रमाणे निमलष्करी कल्याण कार्यालयाची स्थापना करण्यात यावी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.